गौतम बुद्ध आणि दुःखाचा स्वीकार एक जिवंत कथा. एका लहानशा गावात किशोरी नावाची स्त्री राहत होती. तिचं आयुष्य अगदी आनंदात चाललं होतं. तिला एक गोंडस मुलगा झाला होता आणि तोच तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होता. पण नियतीला काही वेगळंच हवं होतं. काही वर्षांनी एका रात्री तिच्या मुलाला अचानक ताप आला. तो कधीच बरा झाला नाही आणि काही तासांतच त्याने प्राण सोडले. किशोरीच्या हृदयावर आघात झाला. तिच्या आयुष्यात अंधकार पसरला. ती रडतरडत गावभर फिरू लागली, माझ्या मुलाला परत आणा. कोणी आहे का जो मला मदत करू शकतो? तिचं दुःख पाहून गावक्यांनी तिला सल्ला दिला, गौतम बुद्ध गावात आले आहे. फक्त तेच तुला या यातनेतून मुक्त करू शकतील. गौतम बुद्धांकडे पोहोचणं. किशोरी रडत बुद्धांच्या पायावर कोसळली. तिच्या हातात तिच्या मुलाचं प्रेत होतं. ती विव्हळत म्हणाली, भंते, कृपा करून माझ्या मुलाला परत जिवंत करा. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. कृपा करा. बुद्धांनी शांतपणे तिच्या डोळ्यात पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर करुणा होती, पण ते स्थिर होते. ते म्हणाले, किशोरी, मी तुझ्या मुलाला परत आणू शकतो, पण त्यासाठी मला एक गोष्ट हवी आहे. किशोरीने अश्रू पुसत विचारलं, मला काय करायचं आहे? सांगा, मी सगळं करायला तयार आहे. बुद्ध म्हणाले, मला एका घरातून मोहरीचे दाणे आणून दे, पण लक्षात ठेव, ते घर असं असावं जिथे कधीच मृत्यू, दुःख किंवा नुकसान झालं नाही. शोधाचा प्रवास. किशोरीच्या मनात आशेचा किरण जागा झाला. ती धावत पहिल्या घरात गेली. ती म्हणाली, तुमच्याकडे मोहरीचे दाणे आहेत का? पण एक अट आहे. तुमच्या घरात कधीच दुःख किंवा मृत्यू झालं नसेल. त्या घरातील स्त्रीने दुःखी चेहऱ्याने सांगितलं, मोहरीचे दाणे देणं सोपं आहे, पण आम्ही नुकतंच माझ्या पतीला गमावलं आहे. आम्हालाही दुःख अनुभवलं आहे. किशोरी निराश झाली, पण ती लगेच दुसऱ्या घराकडे गेली. तुमच्याकडे मोहरी आहेत का? पण तुमचं घर नेहमी आनंदात राहिलं असेल, नाही का? त्या कुटुंबातील एक वडील म्हणाले, मोहरीचे दाणे हो आहे, पण आम्ही नुकतंच आमच्या मुलाला गमावलं आहे. सर्वत्र दुःखाचा अस्तित्व.
दिवसभर ती धावत राहिली. प्रत्येक घरातून तीच उत्तर मिळालं, आम्हालाही दुःख अनुभवलं आहे, मृत्यू पाहिला आहे. तिचं मन हळूहळू बदलत गेलं. तिला जाणवलं की दुःख हा प्रत्येकाच्या जीवनाचा भाग आहे. शेवटी ती एका झाडाखाली थकून बसली. डोळ्यातून अश्रू गळत होते, पण आता तिच्या मनात शांततेचं एक नवज्ञान होतं. तिने विचार केला, जर प्रत्येकाने दुःख अनुभवलं आहे, तर मीच का याला स्वीकारू शकत नाही? मी का याला दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहू शकत नाही? गौतम बुद्धांची शिकवण. किशोरी परत बुद्धांकडे आली. तिच्या हातात काहीच नव्हतं, पण तिच्या चेहऱ्यावर एक शांतता होती. ती म्हणाली, भंते, मला कळलं आहे. दुःख आणि मृत्यू हा जीवनाचा भाग आहे. मी एकटी नाही जी याचा सामना करत आहे. बुद्ध मंद स्मित करत म्हणाले, किशोरी, जीवन बदलत राहतं. सगळं तात्पुरतं आहे. दुःखाचा स्वीकार कर, त्यातूनच मुक्ती आहे. किशोरीचा बदल. किशोरीने तिच्या मुलाला शांतीने त्याग दिला. तिने बुद्धांचं शिष्यत्व स्वीकारलं आणि आयुष्यभर त्यांच्या शिकवणी लोकांपर्यंत पोहोचवत राहिली. तिचे जीवन दुःखातून शांततेकडे प्रवास करत बदललं. या गोष्टीतून शिकवण. 1. दुःख अपरिहार्य आहे. जीवनात प्रत्येकाला दुःखाचा सामना करावा लागतो, हे स्वीकारल्याशिवाय शांती येत नाही. 2. स्वीकृती आणि शांती. दुःखाचा स्वीकार केल्यावर आपण त्यातून शांती आणि नवीन ऊर्जा शोधू शकतो. 3. सर्वत्र दयाळूपणा. प्रत्येकजण कष्ट आणि दुःखातून जातो, म्हणूनच आपल्याला करुणावान राहायला हवं. ही कथा फक्त दुःखाचा स्वीकार करण्याचीच नव्हे, तर जीवनाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्याची शिकवण देते.